छान मस्त झालेलं आहे, कुरकुरीत, अजिबातच तेलकट झालेलं नाही आहे बघा.
नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने अळूवडी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. पावसाळ्यात बाजारामध्ये आळूची पाने खूप छान मिळतात. श्रावणात, गौरी गणपतीला, श्राद्धात आळूवडीला विशेष मान आहे. वडी तेलकट होऊ नये म्हणून मी यामध्ये एक वेगळी पद्धत वापरलेली आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आळूच्या वडीसाठी कोणते पाने घ्यावी, वडीचा रोल कसा करायचा, वडी तेलकट होऊ नये म्हणून काय करायचे, या भरपूर टिप्स यामध्ये मी सांगितलेल्या आहे. तुम्हाला जर वडी तळलेली किंवा शॅलो फ्राय नको असेल तर वडीची एक वेगळी पद्धत पण यामध्ये दाखवलेली आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी भरपूर टिप्ससहित तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही कुरकुरीत अळूवडी कशी करायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. इथं पहा, मी मस्त हिरवीगार आळूची पानं घेतलेली आहे बघा. ही आळूची पानं आहे ना वडीची आहे. ही ज्या दांड्या आहे ना असे चॉकलेटी कलरच्या असतात ना, ती पानं आहे ना आळूची असतात, आणि ज्या दांड्या हिरव्या असतात ना ते ती भाजी करतात त्याची. तर हे आळूचे पानं ओळखताना ना तुम्ही अशा दांडीचेच पानं घ्या, त्याचे अळूवडी आहे ना खूपच चांगली लागते चवीला. चांगली मस्त ताजी पानं मिळालेली आहे बघा मला. ही पानं आहे ना थोडीशी आळूची आहे ना कडक असतात, जी पानं भाजीची असतात ना ती थोडी मऊ असतात बघा. या पानांचा आहे ना आपण देठ पण असं काढून घेऊया बघा. हे शीर आहे ना, हे शीर काढून घेणं ना गरजेचं आहे. हे असं काढून घेतलं ना तर पानं व्यवस्थित फोल्ड होतात आपली व्यवस्थित. असंच मी सर्व पानांचं काढून घेते. सर्व पानाचे हे दांड्या आहे ना कडकवाल्या, त्या काढून घेतलेल्या आहे. लाटण्याने ना हे आळूच्या पानावर ना अलगद असं फिरवून घ्या. असं फिरवलं ना तर आळूची पानं आहे ना फोल्ड करायला आपल्याला खूपच सोपी जातं, म्हणजे तुटत नाही आळूचं पान अजिबातच. हे बघा, हे पहा किती मऊ झालेलं आहे बघा. आता इझिली ना हे पान फोल्ड होत आहे. याच पद्धतीने ना मी सर्व पानांना ना असं लाटणं फिरवून घेते. हे खूप महत्त्वाचं आहे यामध्ये. हे आळूची पानं आहे ना आणल्यावर मी बाजारातनं मिठाच्या पाण्यामध्ये ना निंबू टाकला थोडंसं आणि मीठ टाकलं, पाण्यामध्ये ना एक अर्धा तास ना भिजायला ठेवली होती आणि नंतर मग स्वच्छ कपड्याने पुसून वगैरे घेतलेली आहे आळूची पानं.
व्हिडिओ ना खूपच मोठा होईल म्हणून मी ती प्रोसिजर दाखवलेली नाही आहे, फक्त सांगते मी. आणल्यावर ही पानं आहे ना मिठाच्या पाण्यात थोडासा निंबू पण टाका त्याच्यामध्ये, कारण आळू आहे ना थोडंसं खाजरं असतं. मीठ आणि चिंचेची खूप गरज असते त्याला. मीठ आणि चिंच टाकलं ना तर खाजरेपणा कमी होतो आळूचा. हे पहा, सर्व पानांना ना लाटण्यांनी फिरवून ना असं प्लेन करून घेतलेलं आहे. वडीसाठी लागणारं साहित्य: बेसन, चिंच गुळाचं पाणी, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, तीळ, धनाजिरा पावडर, लाल तिखट, हळद, ओवा, हिंग, खसखस आणि मीठ. हे चिंच गुळाचं पाणी कसं बनवलेलं आहे, एक मोठा लिंबा एवढा चिंचेचा गोळा घेतलेला आहे, तो दोन तास पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे हा, आणि नंतर त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मोठे दोन चमचे ना गूळ घातलेला आहे. हे असं चिंच गुळाचं पाणी आहे हे. आणि वडीच्या वाटणासाठी इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे बघा, लसूण, आलं, थोडं एक चमचे ना धणे घेतलेले आहे, अख्खे धणे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अर्धा चमचे जिरे घेतलेले आहे. या प्रमाणात जर तुम्ही बेसन घेतलं ना तर वडी करताना तुमचं हे प्रमाण कधीच कमी जास्त होणार नाही. नाहीतर कधी कधी आपण वडी करताना सारण आहे ना कमी पडतं, कधी कधी खूपच जास्त होऊन जातं. तर हे प्रमाण आहे ना परफेक्ट आहे. विशेष करून नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी खूप चांगलं आहे, नाहीतर त्यांना कळत नाही की बेसन किती घ्यायचं. पोहे खाण्याचा चमचा आहे ना, तर एका पानासाठी ना दोन चमचे असं बेसन घेतलेलं आहे. हे बत्तीस चमचे बेसन आहे, वजनी ना तीनशे ग्राम बेसन आहे.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
वडीसाठी ना आधी आपण वाटण तयार करून घेऊया. आलं, लसूण, हिरवी मिरची, मिरची अशी तोडून घाला म्हणजे व्यवस्थित चांगली बारीक होते. धणे, हे सारण आहे ना एकदम बारीक न वाटता थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटण आहे ना, हे बघा थोडं जाडसर ना छान वाटून घेतलेलं आहे. हे बेसनाचं पीठ आहे ना एका कढईमध्ये घेते. वडी अगदी कुरकुरीत आणि कमी तेलकट होण्यासाठी ना एक ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. हे असं तुम्ही बेसन जर भाजून घेतलं ना तर तुमची वडी आहे ना अजिबातच तेलकट होणार नाही, छान कुरकुरीतच होईल. आणि याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ पण घालते मी. हे पाच चमचे ना तांदळाचं पीठ घातलेलं आहे मी. हे पीठ आहे ना गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं ना फक्त भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं आहे.
हे बेसन आहे ना, बारीक गॅसवर एक तीन ते चार मिनिट ना मी फक्त भाजून घेणार आहे. खूप नाही आपल्याला भाजायचं आहे. तुम्ही कधी ही पद्धत वापरली नसेल ना तर एकदा वापरून बघा, खूप छान अळूवडी बनते, मस्त कुरकुरीत आणि कमी तेलकट बनते अळूवडी. वडी करताना मी खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे तुम्हाला. अगदी पारंपरिक पद्धतीनेच ही वडी बनवत आहे मी. आपल्या वडीला गणपतीमध्ये, गौरीला, श्राद्धामध्ये खूपच मान आहे. त्यावेळेला तर घरोघरी ही अळूवडी केली जाते. बारीक गॅसवरच आपल्याला बेसन भाजायचं आहे, करपवायचं अजिबात नाही आहे. एक चार मिनिट झालेले आहे बघा, बेसन ना आपलं मस्त छान भाजलेलं आहे. गॅस बंद करते मी आता ही. आणि हे बेसन आहे ना गार करून घेते मी आता. इथे मी रेडीमेडच बेसनाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही घरचं वापरलं तरीही चालेल. बेसनाचं पीठ बघा छान गार झालेलं आहे. दुसरं भांडं न घेता याच कढईमध्ये ना आपण हे पीठ भिजून घेऊया, म्हणजे जास्तीचे भांडे पण भरायला नको. हे वाटण घालते वाटलेलं, थोडीशी हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, हिंग. हिंग आणि ओवा आहे ना जरूर घाला तुम्ही यामध्ये. ओवा असा चुरून घातला ना त्याचा स्वाद खूप छान लागतो. तीळ, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, खसखस थोडी आणि हे चिंच गुळाचं पाणी. आधी आपण ना याच पाण्यामध्ये ना हे पीठ भिजवून घेऊया, लागलं तर मग दुसरं घालूया. हे पीठ आहे ना आपल्याला खूप पातळ पण नाही भिजवायचं आहे आणि खूप घट्ट पण नाही भिजवायचं. हे सर्वच घालते मी. आता मी थोडंसं वरचं पण पाणी आणि हातानेच मिक्स करते. चमच्याने मिक्स केलं ना तर आपल्याला पाण्याचा अंदाज पण कळत नाही. माझ्या मुलीला थोडी गोडसर आवडते ना ही अळूवडी, त्यामुळे मी गूळ ना थोडा जास्त घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ना चिंच गूळ घाला तुम्ही, तुमच्या घरात कसं आवडतं आहे ते, पण जरूर घाला याच्यामध्ये चिंच गूळ. हे बघा पीठ आहे ना छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे बघा मी. हे पीठ आहे ना खूप घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही आहे, चमच्याने असं पडतंय बघा. असंच पीठ भिजवा तुम्ही. फार पातळ केलं ना तर मग पानांवर पीठ राहणार नाही, सगळं खाली पडेल मग. आणि घट्ट केल्यावर ना वडीचे तोटरे पण बसतात, त्यामुळे असं पीठ करा तुम्ही. आणि ते तुम्ही मीठ तिखट चाखून आता यावेळी घातलं तरी चालेल, परत चाखून बघा जरासं, आणि काही कमी असेल तर घाला मग. आणि तुम्ही देवासाठी जर ही अळूवडी करत असाल ना यामध्ये लसूण नका घालू, बाकीची याच पद्धतीने करा, खूप छान लागते या पद्धतीने केलेली अळूवडी.
या अळूच्या पानाला ना आपण आता पीठ लावून घेऊया. हे पीठ आहे ना खूप जाड न लागता पातळ पातळच थर लावून घ्या असा. पूर्ण पानाला बघा मी पातळ असा थर लावून घेतलेला आहे. यावरच आपण दुसरं पण एक पान ठेवून घेऊया, त्याला पण याच पद्धतीने पीठ लावून घेऊया. मी यावेळेला पाच पाच पानांची वडी करणार आहे. तुम्हाला कशी वाटेल तुम्ही दोन तीन पानाची पण करू शकता. मोठे मोठे पानं असेल ना तर मग कमी पानं घेतले तरी चालेल. माझी इथं मीडियम पानं आहे. या पानाला पण व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता आपण हे पान आहे ना या पद्धतीने ठेवूया. परत याच पद्धतीने ना असं एक पान ठेवते मी. असं उलट सुलट पानं ठेवले ना तर आपली अळूवडी आहे ना खूप छान बनते आणि रोल ना त्याचा व्यवस्थित सुटत पण नाही. मग बेसन मात्र बघा किती पातळ लावत आहे मी, अजिबात असं जाड बेसन घेत नाही आहे. आणि हे बेसनाचं पीठ आहे ना खूप पातळही बनवू नका आणि फार घट्टही बनवू नका, या पद्धतीनेच बनवा, नाहीतर मग ते पानातनं ना गळून पडतं सर्व पीठ असं खाली. आणि शेवटी हे पान परत एक मध्ये असं ठेवते मी, म्हणजे छान आपला पाच पानाचा रोल बनेल हा. हे पान आहे ना आता आपल्याला एका साईडने असं दुमडून घ्यायचं आहे आणि या साईडने पण असं व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. आणि याच्यावर पण ना असं थोडं बेसनाचं पीठ लावून घेऊया. हे पान आहे ना आता आपण असं फोल्ड करून घेऊया आणि हळूहळू ना याची असं घट्ट गुंडाळी करायची आपल्याला. अशी व्यवस्थित घट्ट केली ना तरच मग अळूवडी आहे ना आपली छान बनते. मग बघा छान घट्ट गुंडाळी केलेली आहे बघा मी इथं. आणि शेवटी ना इथे असं बेसन जरा जास्त लावा म्हणजे व्यवस्थित ना पान चिटकून राहील असं.
इथे पण असं आतमध्ये ना बेसन लावून घ्या, म्हणजे ही वडी सुटणार नाही. आणि साईडला पण ना थोडं थोडं लावून घ्या असं, म्हणजे पॅक करून घ्यायची आहे ही वडी आपल्याला. पहा आळूवडीचा ना रोल किती छान झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे दोन रोल करून घेते. हे पहा तिन्ही रोलला ना व्यवस्थित पीठ लावून झालेलं आहे. हे मी आपल्या स्टीमरमध्ये ना वाफवायला ठेवलेलं आहे. खाली आधी तेल लावून घेतलेलं आहे आणि नंतर त्याच्यावर हे रोल ठेवलेले आहे. तुमच्याकडे जर असा स्टीमर नसेल ना, तुम्ही पारंपरिक पद्धतीने आपले चाळणीमध्ये पण वाफवले तरी चालेल. चाळणीला तेल लावून हे रोल ठेवायचे, त्याच्यावर खाली कढई किंवा पातेलं ठेवलं तरीही चालेल. हे जे मी पीठ घेतलं होतं ना ते बरोबर पुरले बघा, जरासुद्धा उरलेलं नाहीये. हे जे मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे ना ते अगदी बरोबर आहे. फक्त फार तुमचे पानं जर मोठी असेल ना तर तुम्ही एखाद दोन चमचे बेसन घेतले तरी चालेल, पण ही माझ्यासारखी मध्यम असेल ना तर जे प्रमाण सांगितलं आहे ना त्याच प्रमाणात घ्या, बरोबर होतं, अगदी जास्तही होत नाही आणि कमीही होत नाही. स्टीमरमध्ये ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे बघा. त्यामध्ये ना मी एक निंबूची फोड घातलेली आहे. अशी निंबूची फोड घातली ना तर आपलं भांडं आहे ना खालनं खराब होत नाही. तुम्ही जरूर घाला हे. याच्यावर आता हे वडी ठेवते. या वड्या आहे ना पंधरा ते वीस मिनिट मीडियम गॅसवर वाफवून घ्यायच्या आहे. पंधरा मिनिट झालेले आहे बघा, वड्या मस्त झालेल्या आहे आपल्या. हा चाकू आहे ना आपण त्याच्यामध्ये घालून बघूया वडी कशी शिजलेली आहे बघा. चाकू ना एकदम क्लीन आलेला आहे बघा. छान वड्या झालेल्या आहे आपल्या. या वड्या आहे ना पूर्ण गार केल्यावरच आपल्याला या कट करून मग तळायच्या आहे. पूर्ण गार करून घेते या वड्या मी. हे पहा, हे वडीचे रोल आहे ना पूर्ण गार झालेले आहे बघा. आता आपण याला चाकूनी कापून घेऊया. पातळ जाड तुम्हाला कसे कापायचे असेल ना तर तुम्ही कापू शकता. इथे मी मीडियमच कापलेले आहे. हे बघा, खूप छान मस्त रोल तयार झालेले आहे. हा रोल आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यामध्ये ठेवला ना तर आठ दिवस चांगला राहतो, अजिबात खराब होत नाही. आपल्याला जर वडी खाण्याची इच्छा झाली ना तर पटकन तळून किंवा शेलो फ्राय करून आपण खाऊ शकतो. या पहा, इथे मी ना थोड्याशा वड्या कट करून घेतलेल्या आहे. हा रोल आहे ना तसंच मी फ्रीजमध्ये एअरटाईटच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. इथे मी काही वड्या ना तुम्हाला तळून दाखवणार आहे आणि थोड्या वड्यांचा ना मी असा चुरा करून घेतलेला आहे. याला ना शेलो फ्राय करून दाखवणार आहे. मी नेहमी वड्या करताना ना पहिल्यांदा करते तेव्हा तळून घेते आणि नंतर करताना ना शेलो फ्राय करते. नेहमी नेहमी आपल्याला असं तळलेलं खाऊ वाटत नाही ना, तर या पद्धतीने पण तुम्ही आळूची वडी खाऊ शकता. तर दोन्ही प्रोसिजर मी तुम्हाला दाखवणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा. तेल ना छान व्यवस्थित गरम झालेला आहे. यामध्ये आपण आता ह्या वड्या फ्राय करून घेऊया. या वड्या आपल्याला मीडियम गॅसवरनं छान खमंग अशा तळून घ्यायच्या आहे. मस्त क्रिस्पी करायची आहे वडी. एका बाजूनी झाल्या आहे बघा, या दुसऱ्या बाजूनी पण तळून घेऊया मस्त. दोन्ही बाजूनी छान मस्त खमंग तळल्या आहे बघा या वड्या. अशा झाऱ्यामध्ये काढून घेते मी आणि पूर्ण तेल आहे ना व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे आपल्याला. हे तेल आहे ना पूर्ण व्यवस्थित नितळून घ्या. याच पद्धतीने दुसऱ्या पण वड्या तळून घेते. दुसरा पण घाणा तळून झालेला आहे बघा. आता मी तुम्हाला त्या दुसऱ्या वड्या आहे ना ते शॅलो फ्राय कशा करायच्या ना ते पण दाखवते. शॅलो फ्राय म्हणण्यापेक्षा आपण त्याला ना मस्त फोडणी करणार आहोत. त्यासाठी थोडंसं तेल घेते. त्याला तेल पण जास्त लागत नाही खरं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच मग मोहरी वगैरे टाका त्याच्यात. तेव्हा मोहरी टाकली मी, कढीपत्ता, हिंग, पांढरे तीळ. आता यामध्ये हे अळूवडी टाकते. यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट घालते आणि थोडा चाट मसाला. खूप छान चटपटीत चव लागते, मला खूप आवडते त्यामुळे मी घालते. तुम्ही पण एकदा घालून बघा नक्की. आणि हे मंद गॅसवर ना एक पाच मिनिट आपल्याला चांगलं व्यवस्थित कुरकुरीत फ्राय करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, आपण जी फोडणी घातली होती ना ते बॅलन्स होण्यासाठी छान व्यवस्थित मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर तळलेली वडी खाऊ वाटत नसेल ना तर या पद्धतीने पण अळूवडी तुम्ही खाऊ शकतात. फार कमी तेलात बनवलेली आहे बघा. आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीर. ही वडी आहे ना छान मी एक तीन ते चार मिनटं परतून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते. या वड्या बघा किती छान मस्त झालेल्या आहे, कुरकुरीत, अजिबातच तेलकट झालेल्या नाही आहे बघा. तोडून पण दाखवते बघा मी तुम्हाला. चवीला तर एवढ्या भारी झालेल्या आहे.
अळूवडी मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि चवीला पण खूप छान झालेली आहे. तुम्ही या माझ्या पद्धतीने एकदा तरी अळूवडी नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.